नमस्कार, TRY THIS BY PRITI या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि नागपंचमी, आज श्रावण शुद्ध पंचमी. नागपंचमीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कालिया नागाच्या स्मरणासाठी श्रावण पंचमीस केली जाणारी नागपूजा म्हणजे नागपंचमी. प्रातःकाळी उठावे, सुगंधी तेलाने शरीर मर्दन करावे, नंतर स्नान करावे. गंध, हळद, कुंकू, बुक्का, केशर इत्यादीचे मिश्रण तयार करावे. त्या मिश्रणाने घरातील भिंतीवर वा घरामध्ये किंवा पाटावर नाग काढावा अथवा मातीची नागमूर्ती तयार करावी, त्याची पूजा करावी. पूजा करताना अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया इत्यादी नवनागांचे स्मरण करावे. दुर्वा, लाह्या, हरभरे, वाटाणे, दूध इत्यादी पदार्थ वाहून त्यांची पूजा करावी. पूजेनंतर भोजन करावे. मुले वा स्त्रिया यांनी चांगले कपडे घालून मित्रमैत्रिणीसह त्या दिवसाचा आनंद लुटावा. जमीन खोदणे, पोळ्या भाजणे, चिरणे, जमिनीतून कोणतीही वस्तू उपटून काढणे इत्यादी कृती या दिवशी वर्ज्य केल्या आहेत किंवा सांगितल्या आहेत. अशा प्रकारचा सण गुजरात, बंगाल व महाराष्ट्रात साजरा करण्यात येतो. भिंतीवर नाग काढून वा मातीचा नाग करून त्याचे पूजन करतात, तर कोणी देवळात जाऊन पूजा करतात. सणाच्या दिवशी भाजी चिरत नाही अथवा चुलीवर तवा ठेवीत नाही. पुरणाचे दिंड करून मात्र उकडून सेवन करण्याची प्रथा आहे. प्रत्येक राज्यात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. स्त्रिया हळदी कुंकू देतात, मुली झोपाळ्यावर विविध प्रकारचे खेळ खेळतात, गाणी गातात. सर्वसाधारणपणे झाडास दोर बांधलेल्या झोपाळ्यावर विविध खेळ खेळले जातात. गारुडी लोक मोठ्या शहरातून घरोघरी जाऊन नागाचे दर्शन घडवितात. लोक त्यांना हळदी कुंकू वाहून त्यांचे दर्शन घेतात. नागपूजा करण्याने नागराज प्रसन्न राहतात. तो चावण्याची भीती किंवा त्यापासून भय संभवत नाही अशी त्यांची समजूत असते. धन्यवाद.